आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
निलंबित पोलिसाकडून ड्युटीवर असलेल्या शिपायाला फायटरने मारहाण. परभणी जिल्हा पोलीस मुख्यालयातच शिस्त आणि कायदा धाब्यावर बसवणारी धक्कादायक घटना घडली आहे. काल दिनांक 1 ऑक्टोबर बुधवार रोजी निलंबित असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने नुकतेच नियुक्त झालेल्या शिपायावर फायटरने हल्ला करून गंभीर जखमी केले. या घटनेत जखमी झालेल्या शिपायाला उपचारासाठी परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. पोलिसांनी आजवर गुन्हा नोंदविण्यास टाळाटाळ केली असल्याने मुख्यालयातील वातावरणात खळबळ उडाली आहे. संबंधित घटनेविषयी विचारले असता अधिकारी परिस्थितीविषयी अनभिज्ञ असल्याचे सांगत आहे. मुख्यालयातील पोलिसांमध्ये मात्र प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. याआधीही मुख्यालयात एका महिला पोलीस शिपायाची छेडछाड करण्यात आली होती. या नंतर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे मुख्यालयातील पोलिसांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत असून निलंबित पोलिसांची दादागिरी पोलीस ठाण्यातच सुरू असल्याचे स्पष्ट होत आहे. घटनेची अधिकृत नोंद न झाल्याने आणि जबाबदारावर कारवाई टाळल्याने स्वतःचे पोलीसच सुरक्षित नसतील तर सामान्य जनता कुणाकडे पाहणार, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. गंगाखेड तालुक्यातील खडी येथे आरोग्य शिबिर संपन्न. सप्टेंबर महिन्यातील जोरदार अतिवृष्टी व त्यानंतर उद्भवलेल्या पुरानंतर गोदाकाठच्या गावांना पुरात वेढा पडलेला आहे. गंगाखेड तालुक्यातील जोडणारे रस्ते बंद झाले आहेत. गावात येणाऱ्या फरशी फलाटचा पूल व गावच्या सोडेवरील ओढ्याचा पुलावरून पाणी वाहत असल्याने हे दोन्ही पूल रहदारीसाठी बंद होते. अशा कठीण परिस्थितीत आपला जीव धोक्यात घालून ताफ्यावर बसून डॉक्टर असोसिएशनचे सभासद वैद्यकीय अधिकारी शिबिरार्थी रुग्णांना सेवा देण्यासाठी आले. याबाबत सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. डॉक्टर असोसिएशन ऑफ गंगाखेड जिल्हा परभणी यांच्या वतीने आज दिनांक 2 ऑक्टोबर गुरुवार रोजी गांधी जयंतीनिमित्त खडी तालुका गंगाखेड येथे आरोग्य शिबिर आयोजित करून सामाजिक बांधिलकीचा संदेश डॉक्टर असोसिएशनकडून देण्यात आला. या आरोग्य शिबिरात डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष doctor KP Garode, doctor Manish Biyani, Shrihari Dhapse, doctor Feroz Shaikh, doctor Mahesh Shinde, doctor Amit Ugile, doctor Paraji Solanke, doctor Kishor Kongane, doctor Balasaheb Mankar, doctor Kaleem Khan, doctor Ritesh Wattamwar, doctor Bharat Bhosale, doctor Gyanoba Turnar, doctor Anil Barve, doctor यांचा टेक्निकल स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होता.
यात माऊली करवर, धारासूर केंद्राचे पवार, MPW सहाय्यक रामभाऊ लटपटे, सिस्टर बन, आशा वर्कर आशा सोनर, मंदाकिनी सोनर आदी सहकारी उपस्थित होते. परभणी जिल्हा व सेलू तालुका शालेय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र पुणा व जिल्हाधिकारी कार्यालय परभणी, नूतन विद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने काल दिनांक 1 ऑक्टोबर बुधवार रोजी नूतन विद्यालय इंडोर क्रीडा हॉलमध्ये शालेय जिल्हा टेबल टेनिस व सेलू तालुका व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनियुक्त सभापती डॉक्टर संजय रोडगे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन संस्था अध्यक्ष डॉक्टर SM लोया होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर शरद कुलकर्णी सर, पर्यवेक्षक रोहिदास मोगल, सय्यद साजिद, जिल्हा सचिव गणेश माडवे सर, सेलू तालुका क्रीडा संयोजक प्रशांत नाईक आदी उपस्थित होते. डॉक्टर संजय रोडगे म्हणाले की, सेलू तालुक्यातील क्रीडा संस्कृती वाढविण्यासाठी सर्व संस्था चालकांनी एकत्रित येऊन प्रयत्न केला तर गुणवत्ता नक्कीच वाढेल. सेलूत क्रीडा सुविधा नूतन शिक्षण संस्था व श्रीराम प्रतिष्ठान सेलू तालुका क्रीडा संकुल येथे अद्ययावत क्रीडांगण व इंडोर क्रीडा हॉल उभारण्यात आले आहेत. शालेय जिल्हा ग्रामीण टेबल टेनिस क्रीडा स्पर्धेत 14, 17 व 19 वर्षे आतील मुले मुली एकूण 22 संघातील 110 खेळाडू सेलू, गंगाखेड, पूर्णा तालुक्यातील यांनी सहभाग नोंदविला. स्पर्धेत पंच म्हणून चेतन मुक्तावार, संजय भूमकर, किशोर ढोके, अनुराग आमटी, कुणाल चव्हाण, सत्यम बुरकुले, सूरज शिंदे, जुला खुद्दूस यांनी काम पाहिले. जिंतूर तालुक्यातील वस्सा येथे रक्तदान शिबिर संपन्न. जिंतूर तालुक्यातील वस्सा येथील महात्मा फुले विद्यालयात दिनांक 1 ऑक्टोबर बुधवार रोजी जागतिक ऐच्छिक रक्तदान दिनाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्राचार्य लक्ष्मण बकरे यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. शिबिराच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सुरेश तावडे हे होते. परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्त संकलन अधिकारी doctor Harsha Kamble, doctor Shaikh Rizwan, doctor Nitin Lipne, doctor Shivraj Raut, doctor Hamed Siddiqui, doctor Rokadewar, Bapu Sonawane, Laxman Shinde, Krishna Raut, Umesh Sawadkar, Mahendrakumar Tapovankar यांची उपस्थिती होती. यावेळी नियमितपणे रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शिबिराचे सूत्रसंचालन सुभाष मांडे यांनी केले, तर तान्हाजी काळे यांनी आभार मानले. शिबिराला युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गत 25 वर्षापासून महात्मा फुले विद्यालयाच्या वतीने या सामाजिक उपक्रमाचे आयोजन केले जात आहे. राजवाडी पुलावर सुरक्षा व्यवस्था नसल्याने जीवितास धोका अजून कायम. सेलू तालुक्यातील मौजे राजवाडीच्या पुलावर सुरक्षा व्यवस्था नसल्याने जीवितास अजून धोका कायमच आहे. निम्न दुधना धरणातून पाणी साठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याने कोणत्याही क्षणी निम्न दुधना धरणातून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येऊ शकतो. नदीपात्रात थोडेफार पाण्याचा विसर्ग करण्यात आला तर राजवाडीच्या पुलावर पाणी वाहतो. राजवाडीच्या याच पुलावर गेल्या महिन्यात सुरक्षा व्यवस्था नसल्याने 2 जणांचा बळी गेला. शासनाने त्वरित राजवाडीच्या पुलावर सुरक्षा व्यवस्था करावी, नसता अजून लोकांचा बळी जाऊ शकतो. सध्या परिस्थितीत राजवाडीच्या नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. सुरक्षा व्यवस्था नसल्याने पुलावर शेकडो युवक माशी धरताना पाहावयास मिळत आहे. जर माशी पकडण्याच्या नादात कोणाचा वाहत्या पाण्यात बुडून मृत्यू झाला तर याचा जबाबदार कोण राहणार? आज आपण परभणी जिल्ह्यातील व सेलू तालुक्यातील मौजे राजवाडीच्या या दुधना नदीच्या पुलावर आलेलो आहोत. ह्या आपण कॅमेऱ्याच्या सहाय्याने आपण पाहू शकतात की या ठिकाणी या पुलावर कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था नसल्याने किंवा सुरक्षा कंठाळे नसल्यामुळे काही दिवसापूर्वीच आपण पाहू शकतात कॅमेऱ्याच्या माध्यमातून की काही दिवसा 2 जणांनी ह्या रस्त्यातून मोटरसायकलवरून जात असताना आपला जीव गमवावा लागला व त्याच्या दोन महिने अगोदर एका युवकाने याच ठिकाणी या वाहत्या पाण्यातून कंठाळे किंवा नसल्यामुळे आपला जीव गमवावा लागला. शासनाला व विनंती आहे की त्यांनी येत्या काळात तरी ह्या नदीच्या पुलावर सुरक्षा म्हणून का कंठाळे किंवा भिंत बांधावी, जेणेकरून या वाटातून जाणारे पदचारी, वाहनचारी हे यांचा जीव वाचणार. धन्यवाद.